भैया, गाड़ी साइड में लगाओ, थोड़ा पीछे लगाओ ना, चलो आप.
ते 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 अरे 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 अरे, इतका आवडतो बाळा तुला. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते. सो आज आम्ही फॅमिलीतले सगळे मेंबर चाललो होतो गोळा खायला. हो, राजमावा गोला सेंटर धुळे येथे आम्ही सगळे घरातले मेंबर निघत होतो गोला खाण्यासाठी, कारण की सगळ्यांना गोला खायला खूपच आवडतं आणि उन्हाळ्याचे दिवस म्हटलं ते सगळ्यांना आवडतोच. सो आम्ही पण सगळे निघालो होतो. सो अंकिता आणि मी निघालो पुढे गाडीवरती आणि बाकीचे मेंबर येत होतं फोर व्हीलरमध्ये. सो रस्त्याने आम्ही निघत असताना अचानक मध्येच गेली लाईट.
हे आहे म्हणा आमच्या धुळ्याचं वातावरण.
गोला खाण्यासाठी आम्ही बालाजी मंदिराजवळ पोहोचलो होतो. बघतो तर काय, लाईट पण गेली तिथे आणि दुकान पण बंद झालं होतं. मग काय, आम्ही निघालो दुसऱ्या ठिकाणी जिथे होते त्यांचीच ब्रांच आहे, जी आहे पारोळा रोडकडे.
2,000 years later.
Finally आम्ही येथे पोहोचलो आणि मेन म्हणजे दुकान पण अजूनपर्यंत चालू आहे. रात्रीचे 11, 11:30 वाजले होते तरी तुम्ही बघू शकता की लोकांची चांगली गर्दी, उत्साह आहे आणि हे फक्त बाहेरच आहे, मध्ये सुद्धा लोक बसलेले होते गोला खाण्यासाठी. आणि फायनली आता बाकीचे घरातले मेंबरसुद्धा आले होते. बंद आहे. हाय हाय कर बुग्गू. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार प्रत्येकाने गोल्याचा कलर घेतला. मी घेतला होता लाल आणि चॉकलेटी, पण आमच्या चिमूला तो खूप आवडला म्हणून मी चिमूला दिला आणि त्यानंतर मी घेतला होता चॉकलेटी आणि हिरवा. गोला भेटल्यानंतर आता आम्ही सगळ्यांनी गोळा खायला सुरुवात केली. त्याचा मस्तपैकी आम्ही आस्वाद घेतोय.
कसं आहे साऊ?
हे आमचे मयूरदादा शिकवत आहेत चिमूला की गोला कसा खायचा.
असं आहे बघ.
वा. आवडलं तुला? कोणता कलर पाहिजे आता? थांब ना, दिला आपण ऑर्डर दिलाय बाळा. काय पाहिजे तुला? हो, देताय देताय, करताय बाळा, ते करताय करताय.
गोला पाहिजे.
गोला पाहिजे. बाडी किती आहे गोला? हो, ते ते ते. अरे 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 अरे, इतका आवडतो बाळा तुला? कसं आहे बाळा?
छान आहे, सांग सांग.
छान आहे. आवडला चिमू?
कसं आवडला? काहीतरी. भैया, गाड़ी साइड में लगाओ थोड़ा, पीछे लगाओ ना, चलो आप रिक्षा भी लगा लो उसका पीछे.
गोळा खाण्यासाठी प्रचंड गर्दी असते, जसं की तुम्ही बघू शकता की पहिले त्यांचा कलर संपले असेल, नवीन कलर आले, पार्सल सुविधा तिथे उपलब्ध असते. सो बरेच जण त्याचा आनंद घेत आहे. आता आमची चिमू बघते की गोला कसा बनवतात नेमका. दोन गोळे खाल्ल्यानंतर.
अडीच गोळे खाल्ले होते, पण अर्धा खाल्ला होता.
आता आमच्या बाडीदीने घेतली ती आईस प्लेट आणि मग ते आपल्याला खाऊन सांगणार की नेमकी आईस प्लेट कशी आहे. सो गोला खाल्ल्यानंतर फायनली आम्ही आता निघालो आहे घरी जायला. रात्रीचे वाजले 12 आणि आता हे बाकीचे मेंबर पण गाडीत बसते आणि हे पण निघाले. जर तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत असं एन्जॉय करत असणार तर कमेंट बॉक्समध्ये हार्ट टाकायला नक्की विसरू नका. आणि जर तुम्ही पण राजमावा गोला सेंटर इथे भेट दिली असेल तर ते पण कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.